श्रीस्वामीसमर्थ. पॉकेट पैशांनी भरलेलं असावं असं जर वाटत असेल तर याकरिता काही 5 गोष्टी आहेत ते मी सांगणार आहे. त्या तुम्हाला त्या पॉकेटमध्ये ठेवायच्या आहेत, म्हणजे जवळ ठेवायच्या आहेत. कोणत्या आहेत त्या गोष्टी हे आपण बघूया. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बायकांच्या पर्सचा आकार मोठा असतो, पण खर्च पुरुषांच्या छोट्याशा पर्समधून होतो असे गमतीने म्हटले जाते. पण आता स्थिती तशी नाही आहे. सगळेच कमावते झालेले आहेत. सगळ्यांच्याच गरजा वाढलेल्या आहेत. पैसा कितीही कमवला तरी अपुराच पडत आहे. त्यामुळे स्त्री असो वा पुरुष वास्तुशास्त्राने सांगितलेले वस्तू काही पाकिटात ठेवणे हितवह आहे. कोणत्या आहेत त्या गोष्टी आपण बघूया. पहिली गोष्ट म्हणजे तुमची आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर पर्समध्ये चांदीचे नाणे नक्की ठेवायचं आहे. वास्तुशास्त्रानुसार पर्समध्ये चांदीचे नाणे ठेवण्यापूर्वी ते देवी लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर हे नाणे पर्समध्ये ठेवायचे आहे. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि आर्थिक फायदासुद्धा होतो. भगवान कुबेर यांना संपत्तीची देवता मानले जाते. कुबेर यंत्र धनप्राप्तीसाठी शुभ मानले जाते. वास्तूनुसार कुबेर यंत्र पर्समध्ये ठेवल्याने व्यक्तीला धन समृद्धी मिळते. कुबेर यंत्र पिवळ्या सुती कपड्यात गुंडाळून ठेवावे आणि याची विशेष काळजीसुद्धा घ्यायची आहे. तुमच्या घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे असे वाटत असेल तर पर्समध्ये तांदळाचे दाणे ठेवायचे आहेत. असे म्हणले जाते की यामुळे व्यक्तीला आर्थिक अडचणींपासून मुक्ती मिळते. तांदूळ हे वाढीचे प्रतीक मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार पर्समध्ये तांदळाचे दाणे ठेवल्याने धनात अपार वाढ होते. माता लक्ष्मीला गोमती चक्र आवडते. वास्तुशास्त्रानुसार गोमती चक्र पर्समध्ये ठेवल्याने व्यक्ती कर्जापासून मुक्त होतो आणि त्याची आर्थिक स्थिती चांगल्या प्रकारे सुधारते. तर अशा प्रकारे काही गोष्टी आहेत मी आता तुम्हाला सांगितल्या आहेत, त्या तुम्ही पर्समध्ये आवर्जून ठेवा, याचा तुम्हाला चांगला अनुभव येईल. व्हिडिओ जर हा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीस्वामीसमर्थ.